दिनांक 1/12/2024 रोजी डिजिटल वर्ल्ड साक्षरता अभियान महाराष्ट्र आणि माहीन कॉलेज ऑफ कम्प्युटर एज्युकेशन नवापूरतर्फे कम्प्युटर प्रशिक्षण प्रवेश पूर्व परीक्षा 2024 संपन्न. माहीन कॉलेज ऑफ कम्प्युटर एज्युकेशन नवापूरतर्फे प्रवेश पूर्व परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. डिजिटल वर्ल्ड संगणक साक्षरता अभियान महाराष्ट्रातर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांकरिता संगणक शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन करण्यात येते. या योजनेअंतर्गत नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील माहीन कॉलेज ऑफ कम्प्युटर एज्युकेशन नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय नवापूर येथे शिष्यवृत्ती परीक्षेत 960 विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये सार्वजनिक गुजराती हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, सार्वजनिक मराठी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, सार्वजनिक उर्दू high school, national Urdu high school, Vanita विद्यालय, लिटल एंजेल अकॅडमी इत्यादी शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या माध्यमातून विद्यार्थ्यांना महागडे संगणक प्रशिक्षण मोफत किंवा अल्पशुल्कामध्ये शिकविण्याची संधी मिळाली आहे. या परीक्षेसाठी डिजिटल वर्ल्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गणेश ढवळे sir, team leader Shri Gajanan Wazire sir, assistant team leader Shivam Gadge sir, Ashish Wakode sir, Prajnavant Sadashiv sir, Himanshu Sonawane sir, Shaikh Shahrukh sir या सर्व टीमचे सहकार्य लाभले. मुख्यतः माहीन कॉलेज ऑफ कम्प्युटर एज्युकेशन नवापूर संस्थापक सैफुल्ला खान आणि त्यांच्या सर्व टीमचे सहकार्य लाभले. आणि विशेष म्हणजे परीक्षा आयोजनासाठी शिवाजी महाविद्यालयाचे माननीय हरीश पाटील सर, मुख्याध्यापक, प्राचार्य आणि शिक्षक वर्ग या सर्वांचे खूप मोलाचे सहकार्य लाभले.
अभियान अकोला अंतर्गत आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांच्या कॉम्प्युटर प्रशिक्षणासाठी, मुलांना अवेअरनेस वाढवण्यासाठी काम करतो, की जे कॉम्प्युटर प्रशिक्षणाबद्दल मुलांचा अवेअरनेस वाढवून त्यांना कमीत कमी फीजमध्ये किंवा मोफतमध्ये हे कॉम्प्युटर कोर्सेस शिकता यावे, यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर काम करतो आणि दिल्ली नायलटद्वारे आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व ज्या शाखा आहेत त्या ब्रँचेसचं ॲडमिशनचं हे आम्ही काम करतो. यासाठी सुद्धा आम्ही इथं आज नवापूरमध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये माहीन कॉम्प्युटर इथे माहीन कॉम्प्युटर कॉलेज ऑफ एज्युकेशन इथे आलेलो आहोत. आणि सध्या नवापूरमध्ये आम्ही जी परीक्षा घेतली, यामध्ये खूप मुलांनी चांगला प्रतिसाद दिला. याबद्दल म्हणजे सर्वांचे मनापासून आम्ही आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांनी सर्व चांगलं सहकार्य केलं. आणि जवळपास आता इथे 830 मुलांनी परीक्षा दिलेली आहे.
830 मुलं.
आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला आलेला आहे.
Saifullah Khan, Mahim College of Computer Education.
डिजिटल इंडिया साक्षरता अभियान यांच्यामार्फत जी परीक्षा घेण्यात आली, त्यांच्याकडून 852 विद्यार्थी असे बसलेले आहेत आणि साक्षरताची, संगणक साक्षरतेची खूप जास्त गरज आहे, कारण याच्यापुढे नीट एक्झाम, जेवढे नीट, IIBF, JEE आणि पुढे शिकण्यासाठी पोरांना जेवढे पण एक्झाम आहे, कॅप सिस्टम येणार आहे, त्यामुळे संगणक साक्षरतेची खूप जास्त आवश्यकता आहे. म्हणून आम्ही हा एक्झाम घेतलेली आहे आणि शहरात, आमच्या तालुक्यात, आदिवासी तालुक्यात आदिवासी विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांनी संगणकाचं ज्ञान घेऊन पुढे जावा या हेतूने आम्ही ही परीक्षा घेतलेली आहे. आणि त्यासाठी आम्हाला माननीय हरीश पाटील सर, श्री शिवाजी हायस्कूल यांनी स्कूल उपलब्ध करून दिली आणि जेवढे पण आमचे स्टॉफ आहे, एकूण 12 पर्यवेक्षक यांनी खूप परिश्रम घेतला, त्यामुळे ही परीक्षा सक्सेसफुली पूर्ण झालेली आहे. तरी मी पालकांना असे आवाहन करतो आणि गावातल्या सर्वांना, नागरिकांना आवाहन करतो की आपल्या मुलांना कॉम्प्युटरसाठी आपण साक्षर साक्षर करावे. यापुढे कॉम्प्युटर युगच आहे आणि सर्व एक्झाम पूर्ण कॅप्स होणार आहे, computer aided paperless examination system. त्यासाठी दिल्ली नायलेट जे आपल्या माहीम कॉलेज ऑफ कॉम्प्युटर एज्युकेशन आपण अधिकृत आहे त्यांच्याकडून CCC आणि DSC असे कोर्स चालवतो. त्यासाठी अपार IDमध्ये 3 मार्क्स या कोर्सचे गव्हर्नमेंटकडून उपलब्ध होणार आहे. त्याच्या पोरांना पुढे खूप फायदा होणार आहे. म्हणून सर्वांनी कॉम्प्युटरसाठी शिकण्यासाठी आपल्या पोरांना उत्साहित करावे अशी मी सर्व नवापूरवासियांना आवाहन करतो. धन्यवाद.